नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेत भारताच्या महिला आणि पुरुष या दोन्ही संघांना दणदणीत विजय मिळवत विश्वचषकावर नाव कोरलंय. यामध्ये आणखी एक आनंदाची बाब म्हणजे भारताच्या महिला संघाचं नेतृत्व हे महाराष्ट्राच्या लेकीने केलंय आणि ही महाराष्ट्राची लेक म्हणजे प्रियंका इंगळे. आज आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. प्रियंका, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये मनापासून स्वागत आणि तुमच्या संपूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. Thank you.
भारताच्या महिला खो खो संघाचं तुम्ही नेतृत्व केलं, भारतानं वर्ल्ड कप जिंकला, पहिली प्रतिक्रिया काय?
खरं तर खूप छान वाटतंय, कारण की खो खोचा पहिलंच विश्वचषक झालं दिल्ली या ठिकाणी आणि त्यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही संघांनी सुवर्ण पदक मिळवलंय, तर ही आपल्या सगळ्या भारतीयांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
अंतिम सा-, अंतिम सामन्यामध्ये कर्णधार म्हणून काय दडपण होतं तुमच्यासमोर?
अ, अंतिम सामना आमचा नेपाळ यांच्यासोबत राहिला. आम्हाला आधीपासूनच माहिती होतं की नेपाळ या संघासोबत कसं खेळायचंय, कारण की याआधी पण आम्ही जी चौथी आशियाई क्रीडा स्पर्धा आसाम या ठिकाणी झाली होती, त्या स्पर्धेत सुद्धा आमचा फायनलचा सामना हा नेपाळसोबतच झाला होता आणि त्यामध्ये सुद्धा आपल्या इंडियाने गोल्ड मेडल मिळवलं होतं. आणि आताही जो वर्ल्ड कप झाला त्यामध्ये सुद्धा नेपाळसोबत सामना झाला. म्हणजे प्रेशर असं नव्हतं माझ्यावरती ॲज अ कॅप्टन म्हणून, पण जबाबदारी होती खूप की पूर्ण टीमला सोबत घेऊन फायनल जिंकायची आहे, कारण की पूर्ण एक महिन्याचा कॅम्प आमचा जवाहरलाल नेहरू स्टेडियम दिल्ली इथे झाला होता. साठ जणांचा कॅम्प झाला होता, त्यामध्ये बेस्ट पंधरा जण इंडियाच्या टीमसाठी निवडले जाणार होते. तर खूप छान टीम निवडली होती आणि त्या टीमने खूप छान आपली कामगिरी बजावली.
नुकत्याच अडो-, अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघा, महाराष्ट्राच्या पुरुष आणि महिला संघानं सुवर्ण पदक जिंकलंय. महाराष्ट्राच्या महिला संघात तुमचा समावेश होता, या विजयाबद्दल काय सांगता?
आत्ताच जी काल पार पडली अडतीसावी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा उत्तराखंड या ठिकाणी, तर स्पर्धा खूप छान राहिली. अनुभव आमचा खूप चांगला होता. पहिल्यांदाच उत्तर या उत्तराखंड या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणी सुद्धा आमचा फायनलचा सामना ओडिसासोबत झाला. तर खूप छान सामना झाला, कारण की याआधी आम्ही ओडिसासोबत बरेच टुर्नामेंट खेळलेलो आहेत आणि महाराष्ट्राची टीम म्हणजे आपला खो खो हा खेळ खरं तर महाराष्ट्रातला आहे, त्यामुळे खो-खो हा खेळ म्हणजे ज्या पद्धतीने खेळला जातो, टेक्निक असेल, स्किल असेल, हे आपल्या महाराष्ट्रातील सर्व मुला मुलींना खूप छान माहिती. आणि जे आपले महाराष्ट्र खो-खो असोसिएशन असेल किंवा महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन असेल, यांनी खूप सपोर्ट केला प्लेयर्सला, पाहिजे त्या गोष्टी त्यांनी पुरवल्या आहेत. आणि आज त्या गोष्टींचा व्यवस्थित उपयोग करून सर्व खेळाडूंनी सुवर्णपदक मिळवून दिलेलं आहे.
तुमच्या आयुष्यात खो-खो खेळाची सुरुवात नेमकी कशी झाली?
मी गेली पंधरा वर्ष खो-खो खेळतीये. मी पुणे पिंपरी चिंचवड या एरियामध्ये राहते आणि मी शाळेत असताना इयत्ता पाचवीमध्ये खो-खो चालू केला. आतापर्यंत चोवीस राष्ट्रीय स्पर्धा खेळली आहे. त्यामध्ये एकोणीस गोल्ड, तीन सिल्वर आणि तीन ब्रॉन्झ. तर खूप छान वाटतंय. म्हणजे माझा प्रवास म्हणजे मी शाळेत असताना ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस खो-खोला एवढा चांगला प्लॅटफॉर्म वगैरे नव्हता किंवा खो-खोला पुढे जाऊन फ्युचर वगैरे नव्हतं. त्यामुळे थोडं फॅमिलीला पण माझ्या म्हणजे खेळाचा स्पोर्ट्सचा अजिबात बॅकग्राऊंड नाही, त्याच्यामुळे ते पण थोडे नको बोलायचे, कारण की अकॅडमिकमध्ये पण चांगला असल्यामुळे ते बोलायचे अकॅडमिकमध्येच आपण करिअर केलं पाहिजे नाही. पण मी म्हणजे मी आणि माझ्या कोचेसनी, माझे जे कोच आहेत अविनाश करवंदे सर, त्यांनी समजून सांगितलं आणि घरच्यांनी ऐकलं मग नाही का. आणि त्याच्यानंतर ना घरच्यांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे आज त्यांना खूप अभिमान वाटतो की आपण हिला संधी दिली, त्यासाठी म्हणजे मी योग्य तो वापर केला, योग्य तो उपयोग केला आणि आज त्या संधीचं सोनं केलेलं आहे.
नुकत्याच तुम्ही महाराष्ट्र म्हणजे सहा महिन्यांपूर्वी महाराष्ट्र शासनाच्या म्हणजे महाराष्ट्र शासनामध्ये टॅक्स असिस्टंट म्हणजे कर सहाय्यक म्हणून रुजू झालात. खरं तर टॅक्स असिस्टंट रुजू झाल्यानंतर खो-खो खेळाचा सराव प्लस नोकरीची जबाबदारी हे समीकरण कसं जुळवलं?
म्हणजे माझं ते इन्कम टॅक्समध्ये जॉब हा मुंबई या ठिकाणी आहे. तर सकाळी प्रॅक्टिस करून मग परत ऑफिसला जायचं आणि मग ऑफिसवरनं आल्यावरती परत संध्याकाळी प्रॅक्टिस करायची. आणि जेव्हा टुर्नामेंट वगैरे असतात त्यावेळेस डिपार्टमेंट पण खूप सपोर्ट करतं की टुर्नामेंट असल्यावरती आपण त्यांना लेटर वगैरे दिलं टुर्नामेंटचं तर ते तेवढे आपल्याला म्हणजे सुट्ट्या देऊ शकतात नाही का, कारण की ते स्पोर्ट्स कोट्यातनंच लागलेलं, त्याच्यामुळे तेवढा तर आपल्या खेळाडूंना फायदा आहे की स्पोर्ट्स कोट्यातनं लागल्यामुळे आपल्या टुर्नामेंटला ज्या सुट्ट्या वगैरे असतात त्या आपल्याला ऑफिसमधनं डिपार्टमेंट करणं तेवढी मदत मिळते. आणि आता आम्ही वर्ल्ड कप खेळल्यामुळे आपल्या वर्ल्ड कप खेळल्यामुळे आता आपल्या महाराष्ट्र शासनाने आम्हाला परत क्लास वन ऑफिसर म्हणून हा जॉब पण त्यांनी म्हणजे आम्हाला ऑफर केलेला आहे.
भारताच्या महिला
तर महाराष्ट्र शासनाचे पण मी खूप आभारी आहे.
अभिनंदन तुमचं.
Thank you.
तुम्ही वर्ल्ड कप जिंकल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत यांच्यासोबत तुमची भेट झाली. अ, त्या भेटीत नेमकं काय घडलं? मोदींनी तुमच्यासोबत कशा पद्धतीने संवाद साधला, कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं?
ऍक्च्युली आमची त्यांच्यासोबत भेट ठरली होती, पण नाही जमलं त्यांना, कारण की आम्ही दोन तीन दिवस खूप प्रयत्न केले, पण सव्वीस जानेवारी असल्यामुळे आपले जे पंतप्रधान आहेत त्यांना पण भरपूर म्हणजे कामं होती आणि त्यामुळे त्यांची भेट शक्य नाही झाली. पण आम्ही आपले जे राज्य क्रीडा मंत्री आहेत रक्षा खडसे मॅडम, त्यांची भेट झाली आमची दिल्ली दिल्ली येथे. आणि जे मनसुख मांडविया सर आहेत स्पोर्ट्स मिनिस्टर, त्यांच्यासोबत पण आमची भेट झाली.
अच्छा, त्यांनी तुम्हाला कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं रक्षाताईंनी?
अ, अ, त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्या मूळच्या महाराष्ट्रातल्याच असल्यामुळे त्यांनी म्हणजे जे बोलताना जे बोलले की आता आत्ताचा जो वर्ल्ड कप झालाय तो दिल्ली या ठिकाणी झाला, पण त्यांनी असं सांगितलं की येणारे जी वर्ल्ड चॅम्पियनशिप असेल किंवा वर्ल्ड कप असेल तो त्या आपल्या महाराष्ट्रात घेण्याचा नक्की प्रयत्न करतील, असं त्यांनी सांगितलंय.
आता भारतीय महिला खो खो संघानं वर्ल्ड कप जिंकलाय, तुमच्या नेतृत्वात ही टीम खेळत होती. त्यानंतर महाराष्ट्रानं आता सुवर्ण पदक मिळवलं राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये. आगामी नियोजन काय आहे, डोक्यात काय प्लॅनिंग सुरू आहे?
अ, म्हणजे आता सध्या तरी काय नाही, पण आता येणारी जी अ, ओपनची स्टेट चॅम्पियनशिप असेल किंवा सिनियर नॅशनल असेल त्यासाठी खूप मेहनत करावी लागणार आहे परत, अ, कारण की प्रत्येक टुर्नामेंट ही प्रत्येक खेळाडूसाठी खूप महत्वाची असते. आणि आता आता इंटरनॅशनल टुर्नामेंट झाली, नॅशनल टुर्नामेंट झाली, परत आपल्याला स्टेट चॅम्पियनशिप पासून सुरुवात करावी लागते, त्याच्यानंतर परत नॅशनल वगैरे. तर ह्यासाठी आता अजून दोन महिने आपल्याकडे आहेत.
अकॅडमिक मध्ये काही शासकीय नोकरीमध्ये पुढे जाण्याचं काही ठरवलं अजून, त्याच्यात काही प्लॅनिंग आहे?
कशामध्ये?
शासकीय नोकरीमध्ये काही प्लॅनिंग आहे?
हा, आता आपल्या महाराष्ट्र शासनाने हा महाराष्ट्र शासनाने जे आता जॉब ऑफर केलेत ना, त्याच्या अजून पुढं काय प्रोसेस झालेली नाही, पण फॉर्म वगैरे सबमिट केल्याच्या नंतर ना ते तसं ऑर्डर वगैरे काढतात, मग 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 इकडे जॉईन करणार स्टेट गव्हर्नमेंटला आपल्या इथे.
गव्हर्नमेंट जॉब. आपण संवादाच्या शेवटाकडे जातोय. अ, अनेक जण तुमची ही मुलाखत पाहत आहे, त्यामध्ये तरुण तरुणी असतील, ग्रामीण भागातील, विशेषतः ग्रामीण भागातील तरुण तरुणी ही तुमची मुलाखत पाहत आहे, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हा. अ, म्हणजे मी एवढं सांगेल की खेळ कुठलाही असो, प्रत्येकाने कोणता तरी खेळ खेळलाच पाहिजे, कारण की म्हणजे जे लोक अभ्यासात हुशार असतात म्हणजे त्यांनी अभ्यास पण केला पाहिजे. म्हणजे अभ्यास आणि खेळ हे दोन्ही समीकरण जर अ, व्यवस्थित चालवले तर आपण खूप पुढे जाऊ शकतो. म्हणजे जसं की मी पण पहिल्यापासनं दोन्हींचा व्यवस्थित ताळमेळ करून आज इथपर्यंत पोहोचलेले आहे. तर मी सर्वांना एवढं सांगते की खो खो खेळायला पहिलं एवढं काय बॅकग्राऊंड करिअर वगैरे नव्हतं. म्हणजे ज्यावेळेस मी खो खो चालू केला होता त्यावेळेस एवढं काय खो खो खेळासाठी अ, म्हणजे अ, जास्त काही चांगले दिवस नव्हते. नॅशनल पर्यंतच आपला खो खो स्थगित होता. पण दोन हजार सोळा सतरा नंतर खो खोच्या बऱ्याचशा इंटरनॅशनल टुर्नामेंट झाल्या, टेस्ट सिरीज असतील किंवा एशियन चॅम्पियनशिप असतील, साऊथ एशियन चॅम्पियनशिप, आता वर्ल्ड कप चालू झाला. याच्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये एशियन गेम्समध्ये पण खो खो येणार आहे आणि सर्वात मोठं टार्गेट तर दोन हजार छत्तीस मध्ये ऑलिम्पिक्सचा असेल की ज्यामध्ये आपल्या खो खोचा समावेश झाला पाहिजे. या दृष्टीने खूप प्रयत्न चालू आहेत. खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे president Sudhanshu Mittal sir, M S Tyagi sir आणि महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे डॉक्टर चंद्रजीत जाधव सर जे जनरल सेक्रेटरी आहेत, त्यांचे खूप प्रयत्न चालू आहेत हे सगळं करण्यासाठी. तर त्यांच्या प्रयत्नांना यश आल यश येईलच, कारण की दोन हजार छत्तीस मध्ये ऑलिम्पिक्स ज्या होणार आहेत त्याच्यामध्ये आपला खो खो येणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी ही सगळी लोक खूप प्रयत्न करतात ते. आणि खेळाडूंचं काम एवढंच आहे की त्यांनी खेळासाठी खूप मेहनत केली पाहिजे, कारण जर आपण मेहनत केली तर आपण खूप पुढे जाऊ शकतो पुढे जाऊ शकतो एवढंच सांगेन.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिला. खरं तर वर्ल्ड कप जिंकल्यानंतरच देखील शेड्यूल तुमचं अत्यंत बिझी झालंय, पण तरी देखील तुम्ही आमच्यासाठी वेळ दिला, त्यासाठी मनापासून आभार.
हो.
तर ह्या होत्या भारतीय महिला संघ खो खो संघाच्या कर्णधार प्रियंका इंगळे. त्यांनी आपल्यासोबत दिलखुलासपणे संवाद साधलाय, तसेच खो खो खेळाबाबत त्यांचं मत व्यक्त केलंय आणि आगामी त्यांचं नियोजन कसं असणार आहे याबाबतही त्यांनी भाष्य केलंय. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या आमच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.
नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद.